परभणीतील पोलीस कोठडीमध्ये मृत्यू पावलेले शहीद Somnath suryvanshi यांच्या प्रकरणात अखेर विशेष तपास पथकाची एसआयटी स्थापन करण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने नुकतेच राज्याच्या पोलीस महासंचालकांना आठ दिवसात एसआयटी स्थापन करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी आज औपचारिकरित्या एसआयटीची घोषणा केली आहे. नवीन स्थापन झालेल्या तपास पथकात वरिष्ठ अधिकाऱ्यांचा समावेश करण्यात आला आहे. अध्यक्ष सुधीर हिरेमठ, विशेष पोलीस महानिरीक्षक सीआयडी पुणे, सदस्य अभिजित धाराशिवकर, पोलीस अधीक्षक सीआयडी नागपूर, सदस्य अनिल गवाणकर, पोलीस उपअधीक्षक सीआयडी नांदेड. या पथकात परभणी जिल्ह्यातील कोणत्याही पोलीस अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांचा समावेश करण्यात येऊ नये, असा स्पष्ट आदेश न्यायालयाने दिला आहे. तपासाची संपूर्ण जबाबदारी एसआयटी अध्यक्षांकडे राहणार असून ते राज्य गुन्हे विभाग पुणे येथील अपर पोलीस महासंचालकांच्या मार्गदर्शनाखाली कामकाज पाहणार आहेत. शहीद Somnath suryvanshi यांच्या पोलीस कोठडीतील मृत्यू प्रकरणी त्यांची आई विजयाबाई सूर्यवंशी यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात रिट याचिका दाखल केली होती. या याचिकेत संबंधित पोलिसांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली होती. खंडपीठाने पोलिसांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिल्यानंतर संबंधितांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. मात्र पीडित पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट prakash Ambedkar यांनी जोरदार युक्तिवाद केला आणि सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवत पोलिसांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यासाठी परवानगी दिली. या संपूर्ण प्रकरणी ॲडव्होकेट prakash Ambedkar यांनी स्वतंत्र निष्पक्ष तपासासाठी एसआयटी स्थापन करण्याची मागणी केली होती. न्यायालयाने त्याला मान्यता देत आज विशेष तपास पथकाची स्थापना झाली आहे. आता या प्रकरणात एसआयटी कोणत्या पद्धतीने तपास करते, कोणते पुरावे उजेडात आणते आणि संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांविरोधात काय कारवाई करते, हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. या तपासामुळे न्याय प्रक्रियेत नवा टप्पा सुरू झाल्याचे मानले जात आहे.